आज विविध ठिकाणी उपक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं, काय सांगाल?
आज मॉड्युलर I C U आणि अत्याधुनिक विविध यंत्रांच्या या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं आणि मला सांगायला अभिमान वाटेल की आतापर्यंत आपण जळगाव जिल्ह्याच्या हॉस्पिटलकरता जवळपास अठ्ठावीस कोटी रुपये डी पी डी सीमधून आतापर्यंत आपण या हॉस्पिटलकरता दिलेले आहे आणि त्याचीच फलश्रुती म्हणून आज या हॉस्पिटल एकदम चांगल्या स्थितीमध्ये आपल्याला दिसतंय. त्याच्यामध्ये मुतखड्याचं ऑपरेशन असेल, प्लॅन्ट गुडघे बदलवण्याचं ऑपरेशन असेल, त्याचबरोबर आपल्या या ठिकाणी मागच्या काळामध्ये जी मागणी आपल्याकडे आली होती की लहान मुलांचे जे कानाचे ऑपरेशन असतात ते मुंबई किंवा नाशिकला होतात, त्याच्याकरता रिप्लांट करण्याचं ऑपरेशन करण्याकरताचं विविध वस्तू असतील, अशा बरेच उपकरणं आणि एक चांगला अत्याधुनिक I C U या ठिकाणी देण्याचा, चौदा काठचा I C U त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि सांगायला आनंद वाटेल की आपण आता पंधरा दिवसामध्ये जवळपास पंधरा कोटी रुपयाचं सिटी स्कॅनचं मशीनसुद्धा आपण उपलब्ध करून देतोय. त्याला तात्विक मान्यता मिळाली आहे, पण डी पी डी सीची बैठक न झाल्यामुळे आणि त्याचबरोबर आचारसंहिता असल्यामुळे आपण ते करू शकलो नाही, पण एवढ्या पाच सात दिवसामध्ये आपण त्याला मान्यता देऊ आणि ते सिटी स्कॅनची जी उणीव आहे मला असं वाटतं की ती पण आपण पूर्ण करू. म्हणजे सगळ्यात महागड्या रुग्णालयामध्ये जे वस्तू उपलब्ध असतात त्या सगळ्या उपलब्ध वस्तू आज जळगाव सिव्हिलमध्ये याचा अभिमान मला आहे. मूळ कारण की अशा पद्धतीचं चित्र या ठिकाणी बघायला मिळत नाही. ससून नंतर मला तरी असं वाटतं की आता आमचा जळगावचा नंबर लागू शकतो असं चित्र आहे. त्याच्यामध्ये आमचे अधिष्ठाता असतील, सिव्हिल सर्जन असतील, स्टॉफ असेल, आमचे आमदार महोदय असतील, खासदार महोदय असतील किंवा कलेक्टर असतील, यांनी मला सहकार्य केलं. कारण की एवढा निधी द्यायला कधी त्यांनी मला अडवलं नाही. शेवटी मी जरी डी पी डी सीचा प्रमुख असलो तरी सगळ्यांचं सहकार्य त्याला हवं असतं आणि मला या चांगल्या कामाकरता सगळ्या जिल्ह्याच्या लोकांनी सहकार्य केलं. मला तरी असं वाटतं की आपण इतर पैसे देतो ते बऱ्याच कामांना देतो, पण हे जे काम आहे हे गरिबांच्या सेवेचं काम आहे आणि इथे येणारा माणूस हा सर्वसाधारण शेतकरी येत असतो, सर्वसाधारण मजूर माणूस येत असतो आणि तो आल्यानंतर त्याला जर इथं सुविधा मिळाली कमी पैशामध्ये किंवा फुकटामध्ये तर निश्चितपणाने ते जिल्ह्याकरता एक चांगलं काम असतं. आणि मला स्वतःला समाधान आहे की माझ्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये डी पी डी सीमधून मी जवळपास पंचवीस कोटी रुपये आणि आता हे पंधरा कोटी असे चाळीस कोटी रुपये मी या ठिकाणी देऊ शकलो. आणि मला तरी असं वाटतं की मायक्रो डिवायडर आणि हाय एंड म्हणून जे काय एच डी कॅमेरा आहे त्याच्या माध्यमातून सुद्धा आपण बरीच या उपकरणामध्ये मला मेडिकल याच्यामध्ये सांगता येणार नाही, पण जे जे के एम किंवा जसलोक सारखे.